मुंबई काँग्रेसमधील अंतर्गत वाद हा पुन्हा दिल्लीच्या दरबारी जाणार आहे. naseem khan, भाई जगताप नाराज असल्याची चर्चा आहे. ते थेट दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींच्या भेटीला जाणार असल्याची माहिती आहे. मुंबई काँग्रेसमध्ये आपल्याला डावललं जातंय, naseem khan आणि भाई जगताप अशी congress पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार असल्याची माहिती आहे. मुंबईमधील कालच्या काँग्रेसच्या संविधान बचाव जनसभेला सुद्धा भाई जगताप आणि naseem khan यांनी दांडी मारली होती. मुंबई congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या विरोधात naseem khan, भाई जगताप यांची नाराजी असल्याचं कळतंय. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. शिल्पा, या संदर्भात अधिकची काय माहिती आहे? नेमकी या दोन्ही नेत्यांची काय नाराजी आहे की थेट ते आता दिल्ली दरबारी जाणार आहेत?
माधुरी, आपण जर पाहिलं तर मुंबई काँग्रेसचा जो अंतर्गत वाद आहे तो नेहमीच चव्हाट्यावर आलेला आहे आणि आता तर थेट दिल्लीच्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचलेला आहे. काल मुंबई शहरामध्ये काँग्रेसतर्फे संविधान बचाव ही जनसभा घेण्यात आली होती आणि या जनसभेला काँग्रेसचे आमदार उपस्थित असलेले पाहायला मिळाले. मात्र जे माजी अध्यक्ष आहेत भाई जगताप आणि naseem khan हे यांनी ह्या जनसभेकडे पाठ फिरवलेली पाहायला मिळाली. या जनसभेला गैरहजेरी दाखवली आणि त्यांची जी अंतर्गत वाद आहे तो देखील काल चव्हाट्यावर आला मुंबईमध्ये आणि आता तो दिल्लीच्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचलेला आहे. कालची ही जी जनसभा घेण्यात आली होती त्या जनसभेला खासदार इम्रान प्रतापगडी यांनी या सभेला संबोधित केलं होतं आणि आता येणाऱ्या ज्या आगामी निवडणुका आहे मुंबई महानगरपालिकेच्या असतील किंवा इतर ज्या निवडणुका आहे त्या निवडणुकांविषयी सूचना देखील केल्या होत्या. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांसाठी कामाला लागा अशा सूचना देखील केलेल्या आहेत. मात्र भाई जगताप यांची नाराजी पुन्हा एकदा पाहायला मिळालेली आहे आणि आता त्यांनी थेट दिल्ली गाठलेली आहे. दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींच्या उपस्थितीमध्ये एका महत्त्वाच्या वेगळ्या मुद्द्यावर बैठक होणार असल्याची जरी माहिती असली तरी या बैठकीमध्ये भाई जगताप हे मुंबई शहरामध्ये त्यांना कशा प्रकारचं डावललं जातंय अशी माहिती हे पक्षश्रेष्ठींना देणार आहेत. त्यामुळे आता मुंबईतला जो अंतर्गत वाद होता अनेक वेळा तो चव्हाट्यावर आला होता आणि आता थेट तो दिल्लीच्या उंबरठ्यावर पोहोचलेला आहे. पक्षश्रेष्ठींकडे भाई जगताप तक्रार देखील करणार असल्याची माहिती आलेली आहे. अनेक वेळा वर्षा गायकवाड आहेत त्यांच्या संदर्भात भाई जगताप यांनी नाराजगी व्यक्त केली होती, त्यांच्या विरोधात अनेक वेळा तक्रारी देखील केल्या होत्या. मात्र आज ते दिल्लीच्या दरबारी पक्षश्रेष्ठींकडे भाई जगताप थेट तक्रार करणार.
शिल्पा, या संदर्भातील सर्व घडामोडींकडे आपण लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.